नमस्कार, मी एडवोकेट माधव, kayda vision मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण साठेखत अर्थातच agreement of sale याबाबत माहिती पाहणार आहोत. एखाद्या मालमत्तेचा व्यवहार करताना एक शब्द आपल्या हमखास कानावर पडतो तो म्हणजे साठेखत. याला इंग्रजीमध्ये agreement of sale असे म्हणतात. साठेखत म्हणजे नेमकं काय आणि नोंदणीकृत साठेखत करून घेण्याची काय पद्धत आहे, साठेखत कुठे करतात, नोंदणीकृत साठेखताचे फायदे काय आहेत, साठेखतात नमूद करावयाच्या बाबी याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या आपल्या ह्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वप्रथम साठेखत म्हणजे काय? आता मालमत्ता हस्तांतरण कायदा अठराशे ब्याऐंशीच्या कलम चोपन्न नुसार साठेखत हा स्थावर मिळकतीच्या विक्रीचा करार असतो. भविष्यात जर तुम्हाला एखादी स्थावर मालमत्ता जी आहे ती विक्री करायची असेल तर त्यासाठीचा हा करार केला जातो. दोन व्यक्तीमध्ये असणारा हा व्यवहार कसा असणार हे यामध्ये नमूद करतात. यालाच साठेखत असे म्हणतात. यालाच विसार वायदापत्र किंवा वचननामापत्र असे म्हणतात. केवळ साठेखत केल्यामुळे खरेदीदाराला मालकी हक्क प्राप्त होत नाही, तर तो मालकी हक्क तेव्हाच प्राप्त होतो ज्या वेळेस रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन त्या प्रॉपर्टीची खरेदी केली जाते आणि खरेदीदाराला त्याचे खरेदी पत्र मिळते. साठेखत नेमकं कुठे करतात? तर शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर साठेखत केला जाऊ शकतो, पण ते कायदेशीर पुरावा म्हणून ग्राह्य धरले जात नाही. अशा साठेखताची शासकीय अभिलेखात नोंद होत नाही, पण रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन नोंद करू शकतात. यालाच रजिस्ट्रार किंवा नोंदणीकृत साठेखत असे म्हणतात. ते कायदेशीररित्या फायदेशीर असतं. हे साठेखत करताना तुम्हाला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीस भरावी लागते. नोंदणीकृत साठेखताचे फायदे आपण बघू. नंबर एक, प्रत्यक्षात मालमत्तेची खरेदी केली जाते, विक्री केली जाते, त्यावेळेस तुम्हाला स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फीस भरावी लागत नाही. काही कारणास्तव व्यवहार रद्द झाला तर दुय्यम निबंधकाकडे रीतसर अर्ज करून मुद्रांक शुल्काची रक्कम परत मिळू शकतात. साठेखतात नमूद करायच्या काही बाबी आहेत त्या आपण बघूया. नंबर एक, मालमत्ता विकणाऱ्या आणि खरेदी करणाऱ्या व्यक्तीची नावे, पत्ता, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक इत्यादीची माहिती असते. नंबर दोन, मालमत्तेचा तपशील म्हणजेच मालमत्तेचे ठिकाण, गट नंबर, मालमत्तेचे क्षेत्रफळ, मालमत्तेच्या चारही बाजूला काय आहे, त्याची चतुर्सीमा काय आहे याची माहिती असते. नंबर तीन, खरेदीदाराने खरेदीदार ठरलेली रक्कम कशा स्वरूपात किंवा किती वेळात विक्रेत्याला देणार आहे याचा तपशील द्यावा लागतो. आता नंबर चार, साठेखत केल्याच्या दिनांकापासून ते कधीपर्यंत अंमलात आणण्यात येईल त्याचा तपशील दिलेला असतो. नंबर पाच, जर या मुदतीत खरेदी विक्री व्यवहार पूर्ण झाला नाही तर काय परिणाम होतील हे सुद्धा त्यामध्ये नमूद करणे अपेक्षित असते. नंबर सहा, साठेखत करताना काही रक्कम ॲडव्हान्स म्हणजे आगाऊ स्वरूपात दिली आहे का, ते ऑनलाईन दिली आहे का, का कॅश दिली आहे हे सुद्धा नमूद करावे लागते. नंबर सात, कोणत्या कारणासाठी मालमत्ता विकणार आहे, मालमत्तेवर काही कर्ज आहे का, मालमत्तेची काही कोर्टात केस चालू आहे का, याची माहिती यामध्ये दिलेली असणे आवश्यक आहे. नंबर आठ, जमीन विकणाऱ्या व्यक्तीकडे ही जमीन कशी आली, म्हणजे तो जमिनीचा पूर्ण मालक आहे का नाही ते पाहणे आवश्यक आहे. त्यासाठी जमिनीच्या बाबतीत वकिलाकडून सर्च रिपोर्ट घेऊ शकतो. तर हा होता साठेखत म्हणजे काय आणि साठेखताबाबतची संपूर्ण माहिती असलेला सोप्या भाषेतला छोटासा व्हिडिओ. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आवडली नसेल तर व्हिडिओला डिसलाईक करा आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.